अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मानाचा मुजरा करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तथा आनंद दिघे साहेब यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. मंचकावर उपस्थित ज्यांच्यामुळे माझं राजकीय जीवन घडलं असे माझे मार्गदर्शक.
आपण सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये भाऊंचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजाभवानी, जाणता राजा राजा शिवछत्रपती, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, हिंदू सूर्य महाराणा प्रताप, विश्ववंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब, आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, त्यांचं नुकतंच आपण भाषण ऐकलं ते शिवसेनेचे नेते आदरणीय विजूभाऊ अंभोरे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख ज्यांचं मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं ते आपला निलेश, तालुका प्रमुख धनंजय आणि बाकी सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी, माझ्या माता भगिनी, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आणि माझे वडीलधारी मंडळी, माझे सहकारी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचे पडघम सुरू झालेत. जवळपास रणधुमाळीला सुरुवात आता या ठिकाणी शहरांमध्ये सुरू झाली. अनेकांनी रणशिंग पण फुकलेत आणि त्याची पूर्वतयारी म्हणून धाड सर्कलला सुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषदला शिवसेनेचा जिल्हा परिषदचा सदस्य आणि पंचायत समितीचे दोन्ही सदस्य आपले जिंकले पाहिजे, त्याच्या पूर्वतयारीकरता आजचा हा संवाद मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये शिवसेना गेल्या अनेक 1966 पासून या ठिकाणी काम करते. वंदनीय बाळासाहेबांनी शिवसैनिकाला लढणं शिकवलं आणि टपरीवाला, चहावाला, अगदी रस्त्यावरचा कार्यकर्ता आमदार झाला, मंत्री झाला. शिवसेनेच्या जन्मापूर्वी फक्त खानदानी लोक जे असतील, मोठमोठे परिवार जे असतील, तेच फक्त राजकारणामध्ये होते. गोरगरिबाचं, शेतकऱ्याचं लेकरू असेल, शेतमजुराचं लेकरू असेल किंवा सर्वसामान्य कुटुंबातले परिवारातले कार्यकर्ते असतील, तो साधा नगरसेवक देखील होत नव्हता.
पण बाळासाहेबांची जादू चालली, शिवरायांचा विचार डोक्यासमोर ठेवून शिवसेना त्यांनी वाढवली, फोफवली, मोठी केली आणि मुख्यमंत्री पदापर्यंत हा पक्ष आपला जाऊन त्या ठिकाणी पोहोचला. अगदी विधानसभेच्या, लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत सुद्धा आपला हा पक्ष त्या ठिकाणी पोहोचला. मागच्या काळात काय झालं काय नाही हे आपण आता त्यावर चर्चा न करता शिवसेना प्रमुखांची, बाळासाहेबांची शिवसेना ही आपली शिवसेना आहे, जिला निवडणूक आयोगाने देखील मान्यता दिली. आपल्याला धनुष्यबाण देखील हा आपल्या पक्षाला त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि याच धनुष्यबाणावर आता येणारी निवडणूक आपल्या लोकांना या ठिकाणी लढायची आहे. आणि जिल्हा परिषद ही संस्था जी आहे, ही जिल्हा परिषद संस्था तुमच्या सगळ्या लोकांच्या सामाजिक सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत असणारी संस्था आहे, शेतकऱ्याशी निगडीत संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणारे सगळे लाभ, महिलांना मिळणारे लाभ, बचत गटांना मिळणारी मदत, लाडक्या बहिणीला मिळणारी मदत आणि अनेक गोष्टी या संस्थेशी निगडीत आहे आणि म्हणून याला मिनी मंत्रालय म्हणून संबोधलं जातं. सुरुवातीला शेतकऱ्याला काही द्यायचं तर सदस्यांच्या माध्यमातून दिलं जायचं, पण आता डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत हे लाभ या ठिकाणी पोहोचतात. मला आठवतं की मागच्या 15 दिवसाआधी मी मोताळ्यामध्ये जिल्हा परिषदच्या आणि कृषी विभागाच्या माध्यमातून अवजाराचं वाटप केलं. 7,000 शेतकऱ्यांनी आमच्याकडे अर्ज केले आणि 7,000 शेतकऱ्यांनी अर्ज केल्यावर 7,000च्या 7,000 शेतकऱ्यांना आम्ही साहित्य वाटप केलं. मोताळ्याच्या इतिहासात पहिल्याच दिवशी 500 ट्रॅक्टर आम्ही वाटले. 1.5 लाखाच्या सबसिडीवर 500 ट्रॅक्टर वाटले, रोटावेटर वाटले, हार्वेस्टर वाटले. म्हणजे जे 7,001 सुद्धा कधी अर्ज असता तर तेही त्या ठिकाणी झाला असता. आणि आता मला वाटते 4 तारीख दिली आपण, 2 तारखेला बुलढाणा तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं 9,000 शेतकऱ्यांना मी अवजाराचं वाटप त्या ठिकाणी करणार आहे. याच्यामध्ये कदाचित तुमचा पण नंबर त्याच्यामध्ये असू शकतो. आणि म्हणून शिवसेना ही कार्यकर्त्याकरता लढणारी संघटना आहे, शेतकऱ्यांकरता लढणारी संघटना आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात, देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी हा शेतकरी बिचारा शेतात राबतो. एखादा कर्मचारी 18व्या वर्षी रिटायर होतो तो शरीरानं थकतो, पण आपला शेतकरी मात्र वयाच्या 82 असो का 85 असो तो बिचारा राबत राहतो, त्याचं वय कधी थकत नाही, त्याचा विचार कोणी करत नाही. पण एकनाथ शिंदे साहेबांनी आणि या देशाच्या प्रधानमंत्री मोदी साहेबांनी नमो किसान योजना आणि छत्रपती शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून आपल्याला वर्षाला जवळपास 6,000 रुपये, म्हणजे मला वाटते 6 आणि 6 12,000 रुपये हा पगार देण्याचा निर्णय देखील त्या ठिकाणी घेतला. आणि मग काही अंशी का होईना त्या ठिकाणी दिलासा मिळण्याचा प्रयत्न.